नमस्कार, आज आलोय आम्ही मासे पकडायला. आज मासे पकडणार आहे. मोठे मोठे कशा पद्धतीने पकडतो, काय पकडतो, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. मासे पकडायला कोण कोण आले वा.
Hi family.
खेकडी पण पकडणार.
चढाई इथून.
ही साहेब लॉक करून द्या.
मोठा मासा आहे.
घेऊन या बघू.
शेवाळे साहेबांनी सांगले की ह्यांना बरोबर catch करा.
अरे वा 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 वा.
बंद कर.
अरे वा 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 वा.
चिलाप. चिलाप. बस.
अरे वा वा वा.
सुंदर असं खेकडा.
बोला बोला बोल बोल.
मोठा आहे ना?
आहे ना. काय साईज आहे? मादी मादी आहे.
मैं जरा क्या तुला खाजा काय?
व्हिडिओ केला. ओके.
मस्त साईज आहे. नर आहे.
नर आहे का?
नर साईजचा आहे.
कुठं दिसते?
नर आहे. हे काय नर आहे. हे ह्याच्यावरती नर आणि मादी जी असते ती लंगोटी मोठी असते.
हां
हे जे छोटं आहे हा नर आहे. साईज पण एकदम फर्स्ट क्लास आहे. Thank you.
Okay.
या नगल मार कर
आलाय बघा, मगाचाच आला बघा.
ते बरे तिकडे साहेब वाट बघायला लागलाय.
5 किलो आहे का?
त्यांच्या कॅमेऱ्यामुळे माझा घोळ झाला हो.
काय नाही, काय नाही.
चिलाप चिलाप.
चिलाप, एक चिलाप चांगल्या प्रकारे लागलेले. टाका इथे दादा. हो वा. सुंदर साईज. आज मासे पकडायला गेलो तर मासे किती गावले हे दाखवतो तुम्हाला. संपूर्ण मासे एवढे गावलेत आणि खेकडी दोन गावलेत. खेकडी हे बघा. चिलाप आहे, कटरना आहे, खेकडा आहे, त्यानंतर हा एक मरळ आहे.
मला लय मळवा भेटतो रे.
1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 चिलाप आहेत आणि 8-10 कटरना आहेत आणि खेकडी दोन गावले. तर हा आज मी व्हिडिओ संपवतोय. तुम्ही लाईक, शेअर, फॉलो नक्की कराल याच्याबद्दल शंकाच नाही. आणि फॉलो केल्याशिवाय, शेअर केल्याशिवाय जाऊ पण नका. पुन्हा व्हिडिओ बनवण्यासाठी चांगली ऊर्जा मिळते तुमच्या प्रतिसादाने. आणि कमेंटमध्ये कशा प्रकारे कसं कसं व्हिडिओ माझा सुंदर झाला की नाही झाला, काय आणखीन काय बदल घडवायला लागेल हे तुम्ही सूचना द्या. धन्यवाद.